असं हे जनतेने दिलेलं हे म्हणजे मला वाटतं दिसत नाही. कारण मी मुद्दाम म्हणेल की हे जनतेची फसवणूक करून मिळवलेलं बहुमत आहे, सरकार आहे. तुम्ही महाराष्ट्रभर फिरलं तरी कुठेही जनतेमध्ये उत्साहच दिसत नाही. हे सरकार आल्यापासून कुठे तुम्हाला जल्लोष उत्साह असा दिसला? लोकांच्या चेहऱ्यावर कधी आनंद दिसला? याचा अर्थ त्यांना कुठेतरी हे बेमानीने मिळवलेलं राज्य असावं अशी खंत त्यांना स्वतःला वाटत असेल. आणि आता खेड्याकडे चला, खेडे उजाड केले, रोजगार संपवला, बेरोजगार त्या खेड्यामध्ये जाल, खेडे भकास आहेत. खेड्यातला बेरोजगार यांना जाब विचारेल, तुम्ही पंधरा वर्ष होत आहेत आमच्यासाठी काय केलं म्हणून. जाऊन तर बघा, शहरातल्या लोकांना हिंदुत्व सांगून तुम्ही बनवाबनवी कराल, पण ग्रामीण भागातला रोजगार गेलाय, महागाईने कमरडं मोडलंय, बेरोजगार आणि तरुण रस्त्यावर आलेला आहे. तुम्ही जा खेड्याकडे, खेड्यातला माणूस तुम्हाला तुम्हाला दाखवेल की आमची काय
काल ज्या पद्धतीने संजय राऊतांनी वक्तव्य केलं महानगरपालिका स्वबळावर लढण्याचं, त्यानंतर काँग्रेसकडून देखील
नाही. मी त्या संदर्भात बल स्पष्टपणे बोललो आहे की आम्ही उद्धवजींशी या संदर्भात चर्चा करू.
मात्र ते आज ते आज असं म्हणतायत की आघाडी तुटल्याचं मी म्हणाल नाही, काँग्रेसचे जे नेते आता त्याच्यावर वक्तव्य टीका करतायत त्यांनी नीट ऐकून घेण्याची सवय सवय घ्यावी.
नाही नाही ते त्या नाही ठीक आहे, ते काय बोलले ते सगळ्यांनीच महाराष्ट्राने ऐकलं आहे. त्यांनी काय बोलण्यात त्यांना दुरुस्त करत असतील तर आम्हाला आनंदच आहे.
नाही, या सगळ्या
आमची सगळ्यांची इच्छा आहे की महाविकास आघाडी टिकावी आणि मिळून एकत्र लढावे. महाराष्ट्रामध्ये अजूनही जनता आमच्या सगळ्यांची महाविकास आघाडीची वाट बघते, लोक वाट बघतायत.
सत्तेच्या लाल
त्यामुळे त्यांनी काही म्हटलं असेल तर आम्ही उद्धवजींशी चर्चा करून, मी काल त्यावर बोललो आणि पुढे सुद्धा आमच्या हायकमांडशी चर्चा करून ही आघाडी टिकावी असा आमचा आग्रह राहील. अर्थात त्यांना जर शेवट
याच मुद्द्याला घेऊन भाजप नेत्यांकडून टीका केली जाते की सत्तेच्या लालसापोटी हे सगळे लोक एकत्र आले होते आणि आता सत्ता गेल्यामुळे हे वेगवेगळे रस्ते शोधतायत.
हा नाही नाही सगळ्या चोरांना जमा करून सत्तेसाठी काय नाही तर त्यांनी काय कशासाठी एकत्र आले? ज्यांच्यावर ईडी, सीबीआय अनेक प्रकारचे आरोप होते, सगळ्यांना गोतावळा जमा केला, कालपर्यंत जेलात टाकण्याची भाषा करणाऱ्यांना, हे सत्तेसाठी होतं की कशासाठी होतं? जनतेच्या सेवेसाठी होतं. काय ह्याला बोलण्याला काही अर्थ नाही. ते टीकेला त्यांच्या त्याला कुठलाही आधार नाही.
बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा सरपंचाची हत्या झाली आहे.
ज्येष्ठ नेते ज्येष्ठ नेते शरद पवारही महाविकास आघाडीबद्दल नाराजी व्यक्त करतायत.
काय पवार साहेबांचं बोलणं त्यांचा अभ्यास पूर्ण असतं, त्यावर आम्ही त्यांचे जे वक्तव्य आहे ते आम्ही ऐकले आहे. त्यातून असं कुठेही महाविकास आघाडी मजबूतच व्हावी अशा प्रकारचे विचार
बीडच्या परळीमध्ये जे आहे ते एका सरपंचाचे टिप्पर खाली चिरडून मृत्यू झाला आहे.
या सरकारला
आहे.
सुरेश, बीडच्या परळीमध्ये एका सरपंचाचा टिप्पर खाली चिरडून मृत्यू झाला आहे. सुरेश धसांनी देखील यावर शंका उपस्थित केली की हा नेमका अपघात आहे की घातपात आहे, काय सगळं सुरू आहे बीडमध्ये?
काय त्या बीड म्हणजे बिहार झालेला आहे महाराष्ट्राचा.
त्या बिहारमध्ये जस आणि दाऊदपेक्षा मोठे गुंड जर त्या बिहारमध्ये आपल्या बीडमध्ये असतील तर कायदा सुव्यवस्था कशी टिकेल? त्यामुळं कोण कोण याचे सूत्रधार आहेत, यांचे आका वगैरे काय ते, ते म्हणतात ना धस. अरे एक सत्ताधारी पक्षातला आमदार यावेळेस इतकी स्पष्टपणे बाजू मांडतो आणि तो सांगतो, तर मुख्यमंत्री किंवा स-, सरकारने त्यावर लक्ष घालायला हवं. परंतु त्याला पाठीशी घालण्याचं काम जर होत असेल आणि ते महाराष्ट्रातील आत्ताची परिस्थितीमध्ये ते गुंडगिरी मोडून काढतील किंवा गुंडांचा बंदोबस्त करतील हे सरकार, असं वाटत नाही. म्हणून मी आत्ता भाषणातून म्हणालो की गुंडांना मा-, राजकारणी पोचतायत की राजकारणाला गुंड, राजकारणी गुंडांना पोचतायत हे महाराष्ट्रात आता कळेनासं झालंय.
सर, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल.
वाल्मिक कराडचा आणखी एक सर, सर, सर.